संपूर्ण देशभरात सध्या लोकसभा निवडणुकीची धामधूम आहे आणि निवडणुकीमुळे Indian Premier League झुकाळली गेली आहे. असं असलं तरी आयपीएलच्या सामन्यांवरचा सट्टेबाजार काही कमी झालेला नाही. मुंबई गुन्हे शाखेनं आयपीएलवर बेटिंग करणाऱ्या एका टोळीचा पर्दाफाश केलाय.
निवडणुकीच्या काळातही सट्टा बाजार तेजीत. आयपीएलमुळे सट्टा बाजार गरम. आयपीएलवर लागतोय करोडोंचा सट्टा. गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांच्या ताब्यात असलेले हे तेच सट्टेबाज ज्यांना पोलिसांनी आयपीएलवर सट्टा घेताना रंगेहात पकडले. सोळा एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी जयपूर येथे खेळल्या गेलेल्या आयपीएलच्या राजस्थान रॉयल्स विरुद्ध किंग्स इलेव्हन पंजाब या सामन्यावर बेटिंग सुरू असल्याची माहिती गुन्हे शाखेला मिळाली आणि त्यानंतर गुन्हे शाखेने कांदिवलीत छापा टाकून या पाचही जणांच्या मुसक्या आवळल्या.
सोळा एप्रिल रोजी कक्षा अकरा क्राईम ब्रँच मुंबई यांना माहिती मिळाली होती की जयपूर या ठिकाणी चाललेल्या टी ट्वेंटी मॅचमध्ये बेटिंग लावली जात आहे ऑनलाईन गॅम्बलिंगच्या पद्धतीनं. त्या अनुषंगानं युनिट अकराचे अधिकारी अंमलदार यांनी त्या ठिकाणी जाऊन खात्री केली असता छापा कारवाईमध्ये त्यांना पाच आरोपी मिळून आले आणि त्या ठिकाणी ऑनलाईन बेटिंग करत असल्याची बाब निदर्शनास आली.
आरोपींकडनं पोलिसांनी सव्वीस मोबाईल्स, एक लॅपटॉप, एक टीव्ही, कार्ड स्वॅपिंग युनिटसह एक्क्याण्णव हजार रुपये हस्तगत केले. आरोपी मुंबई, दिल्ली, जयपूरसह आंतरराष्ट्रीय बुकिंगच्या संपर्कात असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. Diamond X nine dot com, Playwin two forty seven dot com या संकेतस्थळावरनं बेटिंग कोडवर्ड घेत असल्याचं आतापर्यंतच्या तपासात समोर आलंय.
Diamond X nine dot com आणि play and win twenty four seven dot com या वेबसाईटचा आणि त्याच्या लॉग इन पासवर्डचा वापर करत असल्याचे लक्षात आले. त्या अनुषंगानं तिथं त्या गुन्ह्याकरिता वापरण्यात आलेला मुद्देमाल त्याच्यामध्ये एक्क्याण्णव हजार सातशे रुपये सांकेतिक सांकेतिक भाषेमध्ये लिहिलेल्या बेटिंगच्या नोंदी, सव्वीस मोबाईल, एक लॅपटॉपवर इतर साहित्य जप्त करण्यात आले. सदर आरोपींना माननीय न्यायालयामध्ये गुन्हा दाखल केल्यानंतर हजर केले. त्यांना बावीस तारखेपर्यंत पी सी आर देण्यात आलेला आहे.
या आरोपींना बावीस एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. पकडण्यात आलेले पाचही आरोपी ही प्यादी असून मुख्य सूत्रधार अजूनही पोलिसांच्या गळाला लागलेला नाही. लोकसभा निवडणुकीच्या काळातही आयपीएलचा सट्टा बाजार हा चांगलाच गरम झालाय.
I P L मॅचवर सट्टा लावणाऱ्या टोलीच्या पाच लोकांना पोलिसांनी अटक केलेली आहे. मात्र ह्या संदर्भातली अधिक तपास सुरू आहे की ह्या रॅकेटमध्ये फक्त बुकीच आहेत का त्यांच्याबरोबर इतर कोणीही आहे. कॅमेरा पर्सन नर्सिंगसह Brijbhan Jaiswal, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.